मित्रांनो, आज आपण सोयाबीन पुलाव बनवणार आहोत आणि त्यासाठी बघा आपण सोयाबीन घेतलेले आहेत. हे ओले आहे, त्याच्यातून पाणी काढायचं आहे. हे बघा असं पाणी काढतात, तुम्हाला दाखवतोय बघा, असं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. हे आम्ही पंधरा ते वीस मिनटं पाण्यात भिजून ठेवलेले. आता तुम्हाला रेसिपी सांगतोय. सोयाबीन घेतलेले आहेत मी, हे नाही नाही दीडशे ग्राम शंभर ग्राम असतील. हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, आलं लसूण घेतलेला आहे, <coughs> कांदा घेतलेला आहे उभा चिरून, एक एक टोमॅटो घेतलेला आहे आणि हे तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. हा बासमती बिर्याणी राईस आहे, हा अर्धा तास तरी भिजून ठेवायचा आहे, तो ठेवलेला आहे. चला आता आपण पुढची रेसिपी बनवूया. त्याआधी बघा माझी <coughs> वाईफ बघा पालेभाजी बनवते. ही हिरव्या माटाची भाजी आहे, <coughs> ही खूप <coughs> हेल्दी असते. ठसका उठलेला आहे आता. आम्ही रोज दुपारी एक भाजी ठेवतो आमच्या आहारामध्ये. तुम्ही पण अशी एक हिरवी भाजी पालेभाजी ठेवा. आत्ताच्या वातावरणामध्ये खूप गरजेची गोष्ट आहे ही पालेभाज्या वगैरे खाणं. ह्याच्यात खूप calcium, protein, <coughs> vitamin C, vitamin A खूप घटक असे असतात ह्याच्यामध्ये, <coughs> हिरव्या माठमध्ये, लाल माठमध्ये. तर ही भाजी आठवड्यातून दोनदा ते तीनदा तरी खावी तुम्ही लोकांनी. चला आता आपण <coughs> सोयाबीन बिर्याणीची रेसिपी बघूया. आता आपण लसूण अद्रक बारीक करून चेचून घेऊया, याची पेस्ट बनवून घेऊया. मिक्सरमध्ये नाही, मी याच्यातच घेतोय चेचून.
ठीक.
मित्रांनो हे बघा आम्ही थोडं ऑइल टाकलं. आता तूप टाकत आहोत दोन चम्मच,
गाय का घी.
गाईचं तूप आहे हे. आता जाईल याच्यामध्ये खडा मसाला, त्यामध्ये आम्ही वेलची, जिरं, दोन काळी मिरी टाकलेली आहेत. आता याच्यात जात आहे थोडंसं जिरं आणि मोहरी. आता तेजपत्ता टाकू आपण. आधी एकदम एकदम कमी सामानमध्ये आम्ही बनवत आहे, म्हणजे जास्त नाही सामान आहे. आता याच्यात जाईल अद्रक लसूणची पेस्ट, याला थोडं परतून घेऊया आपण. आता याच्यात कांदा टाकूया आपण, उभा चिरून घेतलेला आहे कांदा. पुलावमध्ये कधी पण उभाच कांदा आपण घ्यायचा, लक्षात ठेवा. फक्त भाजी ज्याची बनवायची असेल तरच आपण बारीक चिरून घ्यायचा असतो, कारण की तो कांदा मेल्ट होऊन त्याची भाजी छान बनते. आता हे सगळं एकत्र होऊन देऊया आपण. आता जाईल याच्यामध्ये टोमॅटो, मस्त लाल लाल एक बारीक टोमॅटो, टोमॅटो थोडा बारीक चिरून घ्यायचा किंवा मोठा घेतला तरी चालतो, काय हरकत नाही टोमॅटोचं. हे बघा आता आपण मिरच्या टाकूया तीन, थोड्याशा चिरून घेतलेल्या आहेत त्या मिरच्या मी कुक होऊन देऊया. मग आपण याच्यामध्ये टाकूया आता हिरवे वाटाणे. मस्त आहे वाटाणे पण आम्हाला छान भेटलेले आहेत, एकदम ताजे. थोडे आम्ही खाल्लेले आहेत असेच, अर्धा किलो आणले त्यातले काय बायकोने तर संपवले खाऊन खाऊन कच्चेच. थोडे उरलेले आम्ही बोललो आम्ही pulaavला बनवतो हे.
कढई गरम करत आहोत.
त्याआधी आपण सोयाबीन थोडेसे परतून घेऊया, तेल हळद त्याच्या ह्याच्यामध्ये. आता तेल टाकलेलं आहे आम्ही. आता आपण याच्यात लाल मसाला टाकणार आहोत. टाकला आता त्यामध्ये टाकत आहोत सोयाबीन. हे थोडी क्रंची होतात असे करून घेतल्यावरती, हा थोडा वेगळा प्रकार आहे. आता थोडे आपण क्रंची करूया सोयाबीन, कारण की हे pulaavमध्ये खूप छान लागतात. पण आपण हे मस्त परतून घेऊया. तोपर्यंत आपण याला असंच ठेवूया. नंतर आपण वळूया आपल्या रेसिपी. आता हे चांगलंच कुक झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त सुगंध आलेला. आपण याच्यामध्ये थोडासा टाकूया आता मीठ मसाला. गरम मसाला कोणताही टाका मित्रांनो, पण आम्ही हा थोडासा मीठ मसाला टाकतोच pulaavमध्ये, कारण की pulaavला खूप चांगली चव येते. आता ह्याच्यात जाईल आपला लाल मिर्च मसाला घरचा.
लाल
आता हा थोडासा लाल मिर्च मसाला आहे काश्मीरी.
काश्मीरी
आता हळद जाईल याच्यामध्ये, मीठ जाईल चवीनुसार.
धने पावडर.
आता धने पावडर, अर्धा चमचा धने पावडर. ह्याला चांगलं एकत्र करून घेऊया आपण आता. आता ह्याच्यात आपण सोयाबीन टाकणार आहोत. आता मस्त मिक्स करून घेऊया आपण. आता आपण टाकणार आहोत बासमती राईस. आपण अर्धा तास भिजत ठेवलेला आणि पटकन कुक होतो, त्यामुळे तो भिजत ठेवायला लागतो.
थांब दोन.
मिक्स करून घेऊया आपण. वाव, एकच नंबर वाटत आहे. आता ह्याच्यात आपण थोडं पाणी मिक्स करणार आहोत.
एक ग्लास किंवा अर्धा ग्लास.
हां, एक ना आता अर्धा, कारण की आपण पहिला ते तांदूळ भिजून ठेवलेले, त्यामुळे आपण थोडंच पाणी ॲड करणार आहोत. तांदूळ हा अख्खा राहिला पाहिजे, त्यामुळे आपण थोडं पाणी ॲड करत आहोत. आणि सोयाबीन तर पहिला भिजलेलेच आहेत, त्यामुळे काय जास्त पाणी टाकायची गरज नाही. तर आपण याला आता कुक होऊन देऊया. फक्त दोन सिट्या करायच्या आहेत मित्रांनो, आणि कुकर पंधरा ते वीस मिनटं आपण असा ठेवायचा, उघडवायचा उघडायचा नाही, ठीक आहे. तर आपण याला आता कुक होऊन देऊ.
सूर्य दाखव खिडकीत.
हे बघा आमची ईस्ट साईड आहे घरातून मस्त किचनमधून. आता आपण कुकर थोडासा तीन शिटी होईपर्यंत नाही दोन शिटी होईपर्यंत आपण कुकर असा ठेवूया. चला आता भेटूया दोन शिटी वाजल्यानंतर आपला pulaav रेडी राहील. नो आता आपला मस्त pulaav बनून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. वाव, सोयाबीन सगळे पुढे आलेले आहेत मस्त. आता थोडा मिक्स करून घेऊया आपण.
स्मेल तर खूपच छान आलाय.
मस्त झालेलं आहे. वाव, बघू शकता तुम्ही, एकच नंबर. मित्रांनो हे बघा मस्त pulaav बनून झालेला आहे. हे बघा सोयाबीन दिसतंय का तुम्हाला? आणि हा मस्त आपला बिर्याणी भात, सोया बिर्याणी भात झालेला आहे. आणि त्यासोबतच आपण घेतलेली आहे लाल हिरव्या माटची भाजी आहे, ज्वारीची भाकरी आहे, मिरच्या फ्राय केलेल्या आहेत. आणि इकडे काल आम्ही जत्रेतून पापड आणलेले आहेत. हे कसले पापड आहेत का? हे ज्वारीचे पापड आहेत आणि हे उपवासाचे साबुदाण्याचे आहेत.
ज्वारीचे पापड, साबुदाणा.
तर पुलावर आपण खाऊन ट्राय करूया. तर या सगळ्यांनी जेवायला, एक नंबर झाला pulaav.
pulaav भारी झालाय, मी खाल्लाय.